सेफ झोन मधली चळवळ कामाची नाही. निदान पॅन्थर म्हणून एवढा दरारा निर्माण करू शकलो की त्या गावात जायच्या आधी अर्धा तास 144 लागायला लागलीये की Deepak Kedar या ठिकाणी संख्येने येणार आहे. या पोलिसांनी आम्हाला तिथे येऊ देऊ नये म्हणून आम्हाला अरेस्ट सुद्धा करायला. ही दहशत तरी आम्ही निर्माण करू लागलो. हे सगळं काही प्रॅक्टिकल चळवळीची आज गरज आहे. सेफ झोन आणि सभागृहातून तुम्ही असणार एक चळवळ सेफ झोनची चालू शकता, त्याच्या पलीकडे काहीच चालू शकत नाही. पॅन्थरनी इव्हेंटला महत्व दिलं नाही, पॅन्थरनी प्रॅक्टिकल कामाला महत्व दिलं आणि त्यातूनच पॅन्थरनी स्वाभिमान या देशाला दिला. अनेक जण म्हणतात पॅन्थरनी काय दिलं, तर पॅन्थरनी स्वाभिमान दिला. आणि पॅन्थर जर पुन्हा जिवंत झाला तर मी ठणकावून या ठिकाणी सांगतो की ही हुकुमशाही गाळण्याची ताकद जय भीमच्या नाऱ्यात आणि पॅन्थरमध्ये एवढी बुलंद ताकद या शक्तीमध्ये हे असणार आपल्याला या माध्यमातून जाहीर सांगतो. आणि म्हणून ते म्हणतात आमदार होऊ नका आणि खासदार होऊ नका, मार्गी लावायचे कसे हे कळत. त्याच्यामुळं कोणत्याही संघटनेची वाटचाल ही राजकीय सत्तेकडे गेल्याशिवाय आपला असणारा कोणताच अजेंडा आपण पूर्ण करू शकत नाही. हे वास्तव तुम्हाला असणारा आज बोलावं लागेल. कसं लढणार? आणि म्हणून आम्ही सुद्धा त्या इंडिया आघाडीला म्हटलं की झालं गेलं, त्या ठिकाणी मातीत गेलं, पण आता असणारा आम्हाला विश्वासात घ्या, आम्ही सगळा इतिहास मागचा विसरून पुन्हा तुमच्या सोबत उभा राहू. कारण दलित पॅन्थरच्या आंदोलनाला निदान गृहमंत्री त्या काळचा मुतायचा, पण आजचा आम्हाला विचारायला सुद्धा तयार नाही. ही हुकुमशाही सत्तेतली लोकशाही उद्ध्वस्त झाल्यामुळे या ठिकाणी आलेली आहे. दोन दोन वर्ष शेतकरी आंदोलन करतो, त्याला साधं कुणी शिष्टमंडळ भेटायला जात. आज आमचे आंदोलन तीव्र होत आहेत, आम्हाला सुद्धा कुणी विचारत नाही. आणि म्हणून निदान आंदोलनाची ताकद तरी जिवंत राहिली पाहिजे, लोकशाही आणि संविधान तरी जिवंत राहिलं पाहिजे. म्हणून नरेंद्र मोदीच्या व्यवस्थेच्या विरोधात जो जो मुद्दा, जो जो अजेंडा आणि जो जो लढा उभा राहील त्यात आपण सहभागी झालं पाहिजे. आणि त्याच उद्देशाने मी या ठिकाणी आज आलेलो आहे. या अजेंड्यामध्ये दलित शब्द टाकलाय, त्याचा असणारा मी स्वागत करतो. आजकाल लय विद्वान झाले, आम्ही काय आता दलित राहिलोत का? दलितच का लिहिलं?
पण दलित शब्द जोपर्यंत अन्याय अत्याचार राहील तोपर्यंत दलित शब्दाचं अस्तित्व राहील. आणि दलित शब्द हा आहे की त्या शब्दामुळे देशव्यापी आंदोलन उभा राहत आहे. त्यामुळे दलित शब्दाला आपल्याला सोडून चालणार नाही. हा दलित शब्द आम्हाला माहित नव्हतं रोहित या मुलाची जात काय, पण दलित म्हणून देशव्यापी आंदोलन उभा राहिलं. आम्हाला माहित नाही वनिषा वाल्मिकीची जात काय, पण दलित म्हणून आंदोलन उभा राहिलं. पण या SC, ST आणि आदिवासींमधल्या इतर जातीवरती अन्याय झाल्यावर बौद्ध म्हणून पुढे येतो आणि दलित शब्दावरती देशव्यापी आंदोलन उभा करतो. हे आंदोलन मोडीत काढण्यासाठी दलित शब्दाला या ठिकाणी डावलण्याचं मोठं षडयंत्र या देशात सुरू झालं. आणि मग अन्याय अत्याचार कसे सुरू झाले? चर्मकाराच्या अमुक अमुकला मारून टाकलं, मातंगाच्या अमुक अमुकला मारून टाकलं, बौद्धांच्या याला मारून टाकलं. आणि मग त्याच्यामध्ये खाली कमेंट यायला लागल्या की बौद्ध आमचे नाहीत, चर्मकारी आमचे आमचे नाहीत, मातंग आमचे नाहीत. या जाती जाती आपापल्या जातीसाठी लढायला लागल्या आणि दलित आंदोलन या ठिकाणी मागं पडायला लागले. अशी गंभीर स्थिती या देशामध्ये आणि राज्यामध्ये सुरू झाली. त्याच्यामुळे हा दलित शब्द महत्वाचा.